जालन्यामधील भोकरदन तालुक्यातील रजाळा या गावामध्ये दिनांक एक नोव्हेंबर रोजी भव्य बौद्ध विहाराचे लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आयोजन गावकऱ्यांच्या वतीने, समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले आहे.
सविनय जय भीम, जय शिवराय. मी तालुक्यातील तसेच परिसरातील सर्व समाज बांधवांना गावाच्या वतीने तसेच आमच्या बौद्ध समाजाच्या वतीनं एक नम्रतेचं आवाहन करतो की येणाऱ्या एक तारखेला म्हणजे शनिवार दिनांक एक रोजी, एक नोव्हेंबर रोजी आमच्या रजाळा येथे या बौद्ध विहाराचं लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते आयोजित केलेला आहे. तरी परिसरातील सर्व धम्मबांधवांनी तसेच सर्वांनी या लोकार्पण सोहळ्याला येऊन आमचा आनंद द्विगुणित करावा आणि जेणेकरून आपल्या येण्याने या कार्यक्रमाला जे तुमचं बळ मिळेल अशीच या ठिकाणी मी आपणाकडून सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला आवर्जून यावं आणि आमचा आनंद द्विगुणित करावा असं मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपणा सर्वांना एक नम्रतेचं आवाहन करतो. एक नोव्हेंबर शनिवार रोजी या रजाळा या ठिकाणी, भोकरदन तालुक्यातील रजाळा या ठिकाणी या बौद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा आयोजित केला आहे. तरी परिसरातील तसेच तालुक्यातील सर्व बांधवांना नम्रतेचं आवाहन आहे की आपण या लोकार्पण सोहळ्याला येऊन आमचा आनंद द्विगुणित करावा असं मी गावाच्या वतीनं आणि सर्व समाजाच्या वतीनं मी आपला विनम्र निवेदन करतो आणि आपण सर्वांनी येऊन आमचा हा आनंद द्विगुणित करावा असे मी आपणा सर्वांकडून मंगलमय कामना व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय.